ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सराफी व्यापाऱ्यांना सवलती द्याव्यात, सराफी असोसिएशनची कर्नाटक सरकारकडे मागणी. उगार खुर्द येथे कागवाड विभाग सराफी असोसिएशनची एकशे सोळावी वार्षिक सभा घेण्यात आली. यावेळी असोसिएशनचे अध्यक्ष सचिन पोद्दार यांनी खेड्यातील सराफी दुकानदार गरीब ग्राहकांना उसनवारीवर सोने विक्री करतो, त्यामुळे गरिबांचे दागिना घेण्याचं स्वप्न पूर्ण होतात. पण सरकार खेड्यातील सराफी व्यापाऱ्यांना कोणतीच सवलत देत नाही. काही वर्षापूर्वी केंद्र सरकार सवलतीची घोषणा केली होती, पण अजून अंमलात आली नाही. त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करावी अशी मागणी केली आहे.
यावेळी वार्षिक अहवाल वाचन करण्यात आलं. तसेच सहा जानेवारी पत्रकार दिनाच्या निमित्ताने पत्रकार सुकुमार बन्नोरे, प्रभाकर गोंधळी, रंगनाथ देशिंगकर या पत्रकारांचा सराफी असोसिएशनच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष विनायक ऐनापुरे, सचिव संभाजी देशमुख उगार, सहसचिव कमलाकर पोद्दार ऐनापूर, हनुमंत माने कागवाड, दिवाकर पोद्दार, उत्तम सलगरे, सुनील पाटील मंगसुळी, शंकर पोद्दार यांच्यासह उगार खुर्द, उगार बीके, शेडबाळ, कागवाड, जुगुळ, ऐनापूर, मंगसुळी, चिंचली आदी गावातून सराफी व्यापारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.